फडणवीसांनी Anil Deshmukh आंच्या क्लिप्स बाहेर काढाव्या. क्लिप्स करणं, ब्लॅकमेल करणं हाच भाजपचा जोडधंदा आहे. त्या जोडधंद्यावरच त्यांचं राजकारण टिकू नये अशी टीका सामनातून करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवारांना अडकवण्यासाठी फडणवीसांचा दबाव होता असा गंभीर आरोप देशमुखांनी केला होता आणि त्यावरूनच फडणवीसांनी क्लिप असल्याचा दावा केलेला आहे. त्यामुळे देशमुखांनी हे आव्हान दिलं होतं. आता सामनातून प्रति आव्हान देण्यात आलेलं आहे. तर सामनातून काय आव्हान फडणवीसांना देण्यात आलेलं आहे पाहूया. क्लिप्स करणं, लोकांना ब्लॅकमेल करणं हाच भाजपचा जोडधंदा असून त्या जोडधंद्यावरच त्यांचं राजकारण टिकून आहे. Anil Deshmukh आंनी अशा क्लिप्सच्या राजकारणालाच आव्हान दिलंय. एवढंच नाही तर फडणवीसांवर आपण जे आरोप केले आहेत ते सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. कोणी आपल्याला आव्हान दिलं तर आपण ते सर्व उघड करू असा गंभीर इशाराही देशमुख यांनी दिलाय. गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे देशमुखांच्या कोणत्या क्लिप्स आहेत त्या त्यांनी काढाव्यात. एकदा महाराष्ट्राला भाजपची विकृती आणि लायकी कळायलाच हवी.
Zee 24 Taas.